प्रभाग 7 मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार जे आहेत रुपाली परीट आणि नरेंद्र दादा भद्रापूर यांना आज खलिफा समाजाने पाठिंबा दिलेला आहे. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे हा जो खलिफा समाज आहे हा खलिफा समाज gadhinglaj मधील एक महत्वाचा समाज म्हणून ओळखला जातो. प्रभाग क्रमांक 7 मध्ये यांचं बऱ्यापैकी वोटिंग आहे आणि बऱ्यापैकी इथे त्यांचा ऐकणारे लोक सुद्धा आहेत आणि हा समाज खूप महत्वाचा असून हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे दोन्ही उमेदवार आहेत रुपाली परीट आणि नरेंद्र दादा भद्रापूर याशिवाय नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत महेशदादा तुरबटमन यांना या समाजाने पाठिंबा दिलेला आहे. समाजाची एक बारा इमाम जी मशीद आहे या मशिदीमध्ये आज आपण आलेलो आहोत आणि इथे जे देवस्थान आहे त्या देवस्थानाला हार घालून अभिवादन केलेलं आहे आणि या समाजामार्फत नरेंद्र भद्रापूर असतील आणि रुपाली परीट यांचे जे पती आहेत उदयदादा परीट यांच्या समोर या खलिफा समाजाने पाठिंबा दिलेला आहे.
पंजतन बारा इमाम की दूसरा दिन, हजरत वली मलंग शाह बाबा की दूसरा दिन.
यांना आदर्श मेकॅनिकल म्हणून पुरस्कार मिळाला म्हणून आमच्या सगळ्या वार्डाच्या वतीनं भाईंचं अभिनंदन.
सर्वप्रथम मी gadhinglajच्या मध्यवर्ती भागेत असलेल्या आणि गडहिंग्लजकरांचं श्रद्धास्थान असलेल्या खलिफा मशिदीमध्ये या दोन्ही उमेदवारांचं इथं मनापासून स्वागत करतो आणि त्यांच्या इथं विजयाची फक्त औपचारिकता शिल्लक राहिलेली एवढंच माझं इथं मत आहे. आणि त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचा gadhinglajचा जो खलिफा समाज आहे, gadhinglajमध्ये जे भाग्यवान असे जे श्रद्धास्थान आहेत, मग ते महालक्ष्मीचं मंदिर असू दे, श्री काळभैरवाचं मंदिर असू दे, त्या सगळ्यांच्या उत्सवामध्ये ज्यांचा मान आहे वाजंत्री म्हणून वाजवायचा, ते कर्मधर्म संयोगानं आमच्या या समाजाला मिळालेला आहे आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे. आणि आज या समाजाच्या दोन्ही कार्यामध्ये, ते मग आमच्या मशिदीच्या बांधकामामध्ये असू दे किंवा आमच्या मोहरमच्या सर्व उपक्रमामध्ये असू दे, हे जे दोन्ही उमेदवार आहेत त्यांनी कधीही आम्हाला नाउमेद होऊन परत पाठवलेलं नाही आहे. आणि त्याचीच एक इथं आपण एक उत्तरदायित्व म्हणून आम्ही संपूर्ण खलिफा समाजाची इथं आपण एक बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये या दोन्ही उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे राहण्याचा निर्णय आम्ही घेतला. आणि गडहिंग्लजकरांना सुद्धा आमची एक खास विनंती आहे की राष्ट्रवादी पुरस्कृत सर्व अशा पॅनलला जे जे काही ज्या प्रभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत, मग ते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असोत किंवा नगरसेवक पदाचे उमेदवार असोत, त्या सर्वांना आपण मनापासून एक दिलानं आणि एक मतानं त्यांना मतदानाचं आपण दान देऊया आणि राष्ट्रवादीच्या पॅनलला भरघोस मतांनी विजयी करूया, एवढं मी इथं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
हा खलिफा समाज म्हणजे जो समाज आहे तो वाजंत्री करणारा समाज आहे आणि हिंदू धर्माचे सण असो किंवा कोणत्याही धर्माचा सण असो, या प्रत्येक सणामध्ये यांना मानाचं स्थान तर आहेच. आणि यांनीही परंपरागत पद्धतीनं प्रत्येक समाजाशी अतिशय चांगलं ऋणानुबंध जपलेले आहेत.
आणि ह्या मशिदीबद्दल बोलायचं झालं किंवा देवस्थानबद्दल बोलायचं झालं तर हे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं हे देवस्थान आहे. या ठिकाणी फक्त मुस्लिमच नाहीत तर मुस्लिमांच्या पेक्षा देखील जास्त इतर समाजाचे, हिंदू समाजाचे, ब्राह्मण समाजाचे बरेच लोक या मशिदीला आपण भक्त या रूपानं त्यांना मान देतात. आणि या समाजाला मुश्रीफ साहेबांच्या कार्यावर असो किंवा आम्ही नगरसेवक पदाचे उमेदवार जे आहेत, नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्यांना भरघोस पाठिंबा दिलेला आहे आणि हा पाठिंबा आमच्यासाठी अत्यंत मोलाचा आहे. ह्या समाजाबरोबर आम्ही नेहमीच ऋणानुबंधानं चांगले तर आहोतच, हा समाज देखील एक आमचा कुटुंब आहे आणि या कुटुंबातीलच आम्ही सदस्य आहेत हे समजून ह्या समाजानं आम्हाला जो पाठिंबा दिला त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि नामदार मुश्रीफ साहेबांच्या वतीनं अंतःकरणपूर्वक त्यांचं मी आभार मानतो.
मला आठवतंय 1985 पासून म्हणजे म्हणजे हा जो काय आपलं ते समाज आहे तो आमच्या घराण्याशी 85 पासून आहे आणि तसंच आजपर्यंत बाबा तिने हे सांभाळत आलेले आहे की बाबा आमच्या घराण्याला आणि आमच्या पक्षाला जो काय पाठिंबा दिला त्यांचा मी आभार आहे.